नाशिक शहरातील तपोवन येथे असलेल्या लोकेश लॅमिनेटिस या प्लायवूडच्या फॅक्टरीला भीषण आग लागली आहे ही आग एवढी भयंकर आहे की सगळा परिसर ज्वाळांनी आणि धुराच्या लोटांनी भरून गेला आहे अग्निशमन दलाचे अठरा बंब घटनास्थळी पोहोचले आहे तपोवन परिसरातील रहिवासी भाग असलेल्या साईकोट नावाच्या ग्रह प्रकल्पाच्या शेजारी लोकेश लॅमिनेटिस ही कंपनी आहे या कंपनीत मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास आगीचा भडका उडाला घटनास्थळी अग्निशमन दल आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी कर्मचारी दाखल झाले आहेत पोलीस प्रशासनाने देखील मदत आणि बचावकार्यात झोकून दिला आहे अग्निशमन दलाचा सप्ताह सुरू असताना हा अग्निकल्लोळ उसळला असता आहे नाशिक, नाशिक शहरातील महापालिकेच्या सर्व केंद्रांवरील प्रत्येकी तीन असे सुमारे अठरा बंब घटनास्थळी पोहोचले आहेत तसेच सिन्नर एमआयडीसी चांदवड अंबड एमआयडीसी नोट प्रेस नोटप्रिसच्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बला बंबदेखील घटनास्थळी पाचारण करण्यात आले आहेत फ्लायवूडचा सा मोठा साठा या गोडाऊन मध असल्या आगीन रौद्ररुप धारण केले आहे घटनास्थळी दाखल झालेल्या दहा ते बारा बंबांपैकी सुमारे सात आठ बंबांनी पेक्षा जास्त फेऱ्या मारून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे नाशिक शहरामध्ये यंदाच्या वर्षातील ही पहिली भीषण आगीची घटना आहे या दुर्घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाल्याचा जा अंदाज सूत्रांनी वर्तवलेला आहे माल उतरवण्यासाठी आलेला ट्रक जळाल्याचं जा सांगितलं जात आहे